भारत माता की इन्कलाब जेल के ताले टूट गए,
जय! जिंदाबाद! अरविंद केजरीवाल छूट गए!
जेल के ताले टूट गए.
अरविंद केजरीवाल छूट गए!
आज आपले नेते माननीय अरविंदजी केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने अंतरिम जामीन दिला आहे एक जूनपर्यंत. भारतीय लोकशाहीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अरविंद केजरीवाल बाहेर येणार. या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला बाहेर घालवण्यासाठी चार जूनला इंडियाचं सरकार या भारतामध्ये आणण्यासाठी आता अरविंद केजरीवाल नावाचं वादळ या भारतामध्ये घोंगावणार आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी अरविंद केजरीवालांना जो जामीन मंजूर झाला आहे, यासाठी आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी अतिशय या ठिकाणी उत्साहित आहेत. आणि मी राज्यातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की हा मोमेंट, हा क्षण आपल्याला साजरा करायचा आहे. आपला सेनापती लढण्यासाठी, परत या रस्त्यावर लढण्यासाठी, भारतीय जनता पार्टीचे काळं सरकार भारतातून घालवण्यासाठी आपण पुन्हा रस्त्यावर येणार आहे आपला सेनापती आणि खांद्याला खांदा भिडून आपण सगळे लढणार आहोत. राज्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की हा क्षण आपण आपल्या आपल्या युनिटच्या ठिकाणी साजरा करायचा आहे. भारत माता की अरविंद केजरीवाल आगे बढ़ो,
जय! हम तुम्हारे साथ हैं.